शिरपूर तालुक्यात राहणाऱ्या अनिल गुलाब पावरा याने स्वतःच्या तीन वर्षीय मुलीच्या डोक्यात लाकडी दांडके घालून तिचा खून केल्याची घटना घडली आहे. सविस्तर माहिती अशी की शिरपूर तालुक्यातील नांदर्डे गावात पूजा अनिल पावरा वय वर्ष तीन ही वडिलांसोबत राहत होती. संशयित अनिल गुलाब पावरा याच्या पहिल्या पत्नीपासून झालेली मुलगी असून तिच्या आईचा घटस्फोट झाला होता. अनिल पावरा हा मागील तीन वर्षांपासून मुलीला सांभाळत होता. दरम्यान अनिल पावरा याने दुसरे लग्न देखील केले होते, मात्र त्याची दुसरी बायकोही निघून गेली. पोलिसांच्या माहितीनुसार सहा जूनला रात्री मद्याच्या नशेत असलेल्या अनिल पावरा याने आपल्या मुलीच्या डोक्यात लाकडी दांडके मारून तिची निर्घृण खून करून आपल्या राहत्या घराच्या मागे मृतदेह जमिनीत खड्डा करून पुरला. त्याच्या घरापासूनच काही अंतरावर त्याचे नातेवाईक राहत असल्या कारणाने दोन दिवसापासून पूजा पावरा दिसत नसल्या कारणाने त्यांनी अनिल पावरा याकडे चौकशी केली, मात्र त्याने उडवाउडवीची उत्तरे दिल्याने नातेवाईकांनी पोलीस पाटील यांना बोलावून कसून विचारणा केली असता अनिल पावरा यांनी मीच मुलीचा खून केल्याची कबुली दिली आहे. पोलीस पाटील पंकज पावरा यांनी शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधून माहिती दिली आहे. यानंतर शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी जयपाल हिरे व सहकारी फॉरेन्सिक पथकासह घटनास्थळी दाखल होऊन मुलीचा पुरलेला मृतदेह शवविच्छेदनासाठी रवाना करण्यात आला.
शिरपूर तालुक्यात नांदर्डे वाडी म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये अनिल पावरा नावाच्या एका इसमाने त्याच्या तीन वर्षाच्या मुलीला मारून आणि कुठेतरी पुरलं अशी प्राथमिक माहिती शिरपूर पोलिसांना मिळाली होती. त्याच्यावरनं आम्ही या ठिकाणी येऊन येथील ग्रामस्थ, पोलीस पाटील आणि इतरांच्या मदतीने त्याला विश्वासात घेऊन चौकशी केली. त्याने स्वतः गुरुवारी मुलगी रडत होती, तिची आई सोबत राहत नसल्याने आणि मुलगी रडत असल्याने त्याचा राग आल्यानंतर लाकडी दांडा त्या मुलीच्या डोक्यात मारला आणि त्याच्यात ती मयत झाली आहे. आणि मयत झाल्यानंतर तिला वन विभागातील जमिनीमध्ये फडक्यात गुंडाळून आणि पुरलं अशी स्वतः कबुली दिली. त्या कबुलीनंतर जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती राबवून तहसीलदार यांना.
यानंतर संशयित अनिल पावरा याला पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी ताब्यात घेतलं असून पोलीस पुढील तपास करीत आहेत. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद.